तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा न चाले त्याच्या समोरी टोपलभर शेण मांडावे. नमस्कार मित्रांनो, मी गिरीश काडे, राहणार ब्राह्मणी, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. शरीरावर मांस दिसत असलं तरी मी हाडाचा शेतकरी आहे. सध्या आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा कोणता जर असेल तर तो केवळ कर्जमाफी हा आहे आणि या कर्जमाफीचा सरकारनं जवळपास निवाळच पाडलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्याला भली मोठी गाजरं दाखवण्यात आली. महाविकास आघाडीचं गाजर थोडंसं लहान आणि रंगानं फिकट असल्यामुळे, पण महायुतीचं गाजर हे लांबलचक आणि लाली लाल असल्यामुळे आपण त्यांच्यासोबत गेलो. आणि आता मात्र अजितदादांना राज्याची आर्थिक परिस्थिती दिसत आहे, म्हणे राज्याला आर्थिक शिस्त लावायची आहे. ती आश्वासनांची भरमार, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 काय, लाडक्या बहिणीचे 1500चे 2100 काय, आणि शेतमालाला हमी भावापेक्षा 20% भाव फरक काय, एवढी सगळी आश्वासनं देताना नाही दिसली यांना राज्याची आर्थिक परिस्थिती. सरकार तर यांचंच होतं ना. आणि उद्योजकांची मोठमोठाली कर्ज राईट ऑफ करताना सुद्धा यांना राज्याच्या आर्थिक परिस्थितीचा अंदाज नसतो. दुसरी गोष्ट, राज्याची आर्थिक परिस्थिती तेव्हाच देवेंद्र फडणवीसांना यांनी जर सांगितली असती, कदाचित देवेंद्र फडणवीसांनी पुढच्या सभेमध्ये आपल्याला सांगितलंही असतं की आम्हाला शेतकऱ्यांसाठी खूप काही करायचं आहे, पण राज्याची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ते लगेच काही होऊ शकणार नाही, त्यामुळे आम्ही या सगळ्या आश्वासनांना तात्विक मान्यता देऊन अभ्यास करू. आम्हाला कळलं असतं ना, आम्ही समजलो असतो की यांचा अभ्यास काय असतो आणि ती तात्विक मान्यता सगळा शब्दांचा खेळ, आम्ही वेगळा विचार केला असता. आणि आता तर म्हणे समिती स्थापन केली शेतकऱ्यांच्या कर्जाचा अभ्यास करण्यासाठी समिती. खरंच या समितीची गरज आहे का हो? डोळे फुटलेले आहेत का यांचे? यांना शेतकऱ्यांची परिस्थिती दिसत नाही? आणि काय करणार आहे ही समिती? निव्वळ वेळ काढूपणा करणार आहे. यांना माहिती आहे आपण काही खूप मोठं आंदोलन वगैरे उभं करू शकत नाही, आणि ते सत्यही आहे. वेळ कुणाला आहे एवढा? आता महिना दीड महिन्यात पेरणीची वेळ येणार आणि तो महिना दीड महिना ही समिती काढणार. पेरणीला लागल्यानंतर शेतकरी कुठेच सगळे गोष्टी विसरून आपल्या कामाला लागतो हे सगळ्यांनाच माहिती आहे. वेळोवेळी सरकारने म्हणण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी या सगळ्या शेतकऱ्यांच्या अडचणींचा गैरफायदा घेतला आणि शेतकऱ्यांच्या विरोधी धोरणं चालवलेली आहे.
मित्रांनो, मग आपण आता या कर्जमाफीसाठी काही करणार आहोत की कोणी नेता येईल आणि आपल्याला कर्जमाफी मिळवून देईल म्हणून वाट पाहणार आहोत? बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात असाही विचार आहे, आपण काय करू शकतो आणि खरंच आपल्याला काही करायची गरज आहे का? मग हे विधानसभा आणि लोकसभेवरती आपण जी बानगुडं निवडून पाठवली ती कशासाठी आहे? ते फक्त स्वतःचा विकास करण्यासाठी आहे. आणि लोकसभा विधान सभेवरील जे प्रतिनिधी आहेत त्यातले 75% प्रतिनिधी निवड शेतकऱ्यांच्या मतावर निवडून आलेले आहेत. मग यांनी आपली बाजू मांडायला नको का? म्हणतात ना, सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण. निवडणुकीच्या वेळी सगळ्या आमदार खासदारांना बऱ्या मोठमोठ्या रॅल्या काढता येतात. त्यांचे कार्यकर्ते गावागावातून लोकांना उचलून नेतात आणि त्या रॅलीचं स्वरूप मोठं करतात. मग आता एखादं आंदोलन उभं करण्यासाठी ते काय लोक गोळा करू शकत नाही? लोक फक्त प्रचारासाठी जायला उत्सुक आहेत का? जातील लोक, आताही जातील, पण कोणीतरी ऑर्गनाईज करणारा हवाय ना. निवडणुकीत जे कार्यकर्ते तुम्हाला मतं मागायला आली त्याच कार्यकर्त्यांना पकडून प्रत्येक आमदार खासदाराच्या घरी मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांनी गेलं पाहिजे आणि त्यांना आपल्यासाठी लढा उभा करायला भाग पाडलं पाहिजे. नमस्कार मित्रांनो, विचार आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा.